सगळीकडे चौफेर विकास होतोय. कुठे असा विभाग आपण बाकी ठेवला नाही. समृद्धी महामार्ग तुमच्या बाजूने जातोय ना, समृद्धी महामार्ग बाजूने जातोय. हा समृद्धी महामार्गाचं उद्घाटन मोदीजींनी केलं. त्याचं नाव आपण ठेवलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. कारण बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आपण स्थापन केलंय. बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार आपण स्थापन केलंय. दिघे साहेबांच्या विचाराचं आपण सरकार स्थापन केलंय. आणि समोर बाळासाहेबांच्या विचार सोडले, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी विश्वासघात केला आणि खुर्चीसाठी मुख्यमंत्री बनण्यासाठी तुम्ही तडजोड केली काँग्रेस बरोबर. ज्या बाळासाहेबांनी सांगितलं हे काँग्रेसला लांब ठेवा, माझ्या पक्षाची काँग्रेस होईल तेव्हा माझं दुकान बंद करेन, त्यांना तुम्ही खांद्यावर घेतलं, डोक्यावर घेतलं, काय मिळवलं? दुकान बंद झालं, माणसं सगळी निघून गेली.